मातृगयेला श्राद्ध केल्यानंतरून परत पितृपक्षामध्ये घरी श्राद्ध करण्याची गरज आहे का नाही? सगळेच जण असं म्हणतात की मातृगयेला श्राद्ध केल्यानंतरून घरी श्राद्ध करण्याची काही आवश्यकता नाही. पण आपण जर दिवसातून तीन वेळेस जेवण करतोय, मग एकदा जेवण केल्यानंतरून चालेल का? नाही चालणार. त्याच पद्धतीने मातृगयेचं जे श्राद्ध आहे त्याचं महत्त्व आहेच. जसं आपला वारलेला व्यक्ती त्यांच्या सद्गती प्राप्त होण्यासाठी हे श्राद्ध आहेच. प्रेतमुक्तीमधून त्यांना मुक्त होण्यासाठी हे श्राद्ध केलं जातं. म्हणून तिथे जरी श्राद्ध केलं तरीसुद्धा आपण आपल्या घरामध्ये श्राद्ध करायला पाहिजे, कारण हे आपलं कर्तव्य आहे. आपण त्यांच्या ऋणामधून मुक्त होऊ शकत नाही, आपण त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करू शकतो. म्हणून श्राद्ध कर्म आवश्यक आहे. तिथे एकदा केलं तर परत करायचं नाही, असा हा आपला चुकीचा गैरसमज आहे. अधिक माहितीसाठी श्री रेणुका ज्योतिष कार्यालय, पंडित हेरंब जोशी.